मी बिलाल मुबारक शेख, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष. मोहोळ शहरातील गुलशननगर व दत्तनगर भागातील शाळा, उर्दू शाळा या ठिकाणी शाळेची इमारतींचा अत्यंत धोकादायक इमारत झालेली आहे. या भागातील पालकांनी आम्हाला येऊन सांगितले होते की शाळेची जे लेकरांचा जीव टांगणीत आहे, त्यामुळं आम्ही ती तात्काळ कारवाई करून आम्ही सर्व पक्षाचे पदाधिकारी किशोर पवार व आमचे आयाजबाई असतील किंवा आमच्या मित्रसंघट असतील किंवा आमचे सर्व पदाधिकारी असतील, सर्वांनी मिळून आम्ही काल गट विकास अधिकारी व शिक्षक अधिकारी यांना काल पत्राद्वारा निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की या शाळेचे जे लेकरांना काही झालं तरी ते जबाबदार स्वतः राहतील. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की 4-5 ते 5-6 दिवसात ह्या शाळेची येऊन स्वतः त्यांनी सर्वे करतील व इंजिनियरना बोलवतील आणि बघून ते तात्काळ निधी उपलब्ध करून ह्या शाळेचं काम करतो म्हणून आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि ह्या गुलशननगर व दत्तनगर भागातील जे मैदान आहे त्या मैदानातील जे खडीकरण आहे त्यामुळं पोरांना खेळता येत नाही, त्याचा पण प्रशासन तात्काळ ह्याचा विषय घेऊन त्याच्यावर कारवाई. गुलशननगर भागातील जे उर्दू शाळा आहे त्या उर्दू शाळेत 7वीपर्यंत वर्ग आहे आणि जे खोल्या दिलेल्या आहे शाळेला फक्त 3च दिलेल्या आहे आणि त्या 3 खोल्यात एका वर्गात तर 3-3 वर्ग बसवलेले आहे आणि एक वर्गात 2-2 वर्ग बसवलेले आहे. शिक्षकांची पण कमी आहे आणि इथं शिक्षक कमी असल्यामुळं पोरांचं नुकसान होत आहे असं आम्हाला पालकांचं म्हणणं होतं. म्हणून आम्ही त्याबद्दलही शासनाला आम्ही आव्हान करतो की शिक्षक पण वाढवावे आणि वर्ग पण वाढवावे.
आज उर्दू शाळेत आम्ही आवर्जून उपस्थित राहण्याचं कारण या ठिकाणी येथील शिक्षक व पालकांनी आम्हाला सांगितलं, येथील स्लॅब गेली 3 वर्ष झालं स्लॅब गळतोय, इथली शाळेची दयनीय अवस्था आहे. आज जिल्हा परिषदमध्ये एवढे चांगले शिक्षण देत असताना ह्या शाळेकडे जाणून बुजून हे प्रशासन का दुर्लक्ष करत आहे ह्या विचार आम्ही या ठिकाणी विचारतोय प्रशासनाला. काल आम्ही जाऊन निवेदन दिले, निवेदनात मागणी केली जर तुम्ही लवकरात लवकर निधी उपलब्ध करून हा करणारा तिन्ही चारी खोल्या त्याच्या देखभाल नाही केली, उद्याच्या होणारा प्रसंग हा पूर्ण प्रशासन जबाबदार नाही. जर तुम्ही या 4 दिवसात नाही काम केलं तर उद्याच्या आंदोलनाचा इशारा काँग्रेस पक्षातर्फे आम्ही या ठिकाणी देत आहोत.